सर्व उपस्थित चिपळूणमधील सर्व जिल्ह्यातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि आमचे काही सोशल मीडियावाले सर्व प्रतिनिधी आणि माझ्यासोबत उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते रमेशभाई कदम, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बालकेशव कुमाने, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस प्रशांत यादव साहेब, महिला अध्यक्ष पटवर्धन, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी.
शांत राहा बाहेर.
आज विशेष पत्रकाराशी बोलण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्हाला जे निमंत्रण पाठवलं आहे ना, माझं नाव मी सांगितलेलं आहे, म्हणजे बबन कनावजे. मी राष्ट्रवादीचा सरचिटणीस आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून पवार साहेबांबरोबर कायम इकडे तिकडे न जाता मुंबईमध्ये नगरसेवक होतो, गटनेता होतो आणि अशा प्रकारे काम केलेलं आहे. आणि आज रत्नागिरीचा 4 वर्ष मी निरीक्षक म्हणून काम करतो. आपल्याला माहितीच आहे की 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागत आहेत. त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर 2 आघाड्याच आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतोय. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरी मागच्या 2019मध्ये जर पाहिलं असेल तर त्यावेळी वेळची आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे 4 आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे 1 आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात उभारणी झाली होती. या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. आणि म्हणूनच आताचं ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या 2-2.5 वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, तो 40-40 लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहे तर रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं तरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5ही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतली.
आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील या जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघातली तयारी आम्ही करतोय, आमचे कार्यकर्ते करतायत, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला, युवक, सेवादल किंवा इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे, त्याच्यामुळे पूर्वी चार शिवसेनेकडे होते आमच्याकडे असतात, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी 1-1.5 महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवार साहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला. आणि आता पवारसाहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. खास पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर 2-3 कार्यक्रम आमचे आहेत, बाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहेत ते आम्ही तुम्हाला देणारच आहे. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला जर या निमित्ताने काही बोलायचं असेल तर आपण
पवारसाहेब हे फक्त चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी येणार आहेत की महाविकास आघाडीच्या ह्याच्यासाठी येणार आहेत का फक्त राष्ट्रवादीसाठी येणार आहेत?
बघा, निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्याच वतीने लढणार आहे, जाणार आहे. त्याच्यामुळे जरी आमच्यासाठी आले किंवा उद्या दुसऱ्या पक्षाचे आले तरी उद्धव साहेब ज्या वेळेला आलेले त्यावेळेस देखील तुम्ही पाहिले असेल आमच्या पक्षाचे लोक त्यांच्या व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे पवार साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी आमचा पूर्वी आमदार आहे, तेथील लोकांशी संपर्क साधण्यासाठी पवारसाहेब इथे येणार आहेत.
नाही, मुळात मला विचारायचं आहे की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लढणार आहात.
हो,
हां, पण तुम्ही म्हणताय जिल्ह्यात आम्ही तयारी केलेली आहे, सुरू केलेली आहे. तर ते आता चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी येत आहेत की संपूर्ण जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या काही इतर जागांच्या पक्षांच्या, म्हणजे तुमच्या मित्रपक्षांच्या जागांसाठी सुद्धा ते येणार आहेत?
पवार साहेब इथे आल्यानंतर आम्ही मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा व्यासपीठावर बोलवणार आहे आणि ते जे भूमिका मांडणार महाविकास आघाडीचीच भूमिका आहे. पण आम्ही त्यांना खास हा मतदारसंघातल्या लोकांनी आग्रह धरला की जो संभ्रम निर्माण होतोय की साहेब आम्ही तिकडे गेलो तरीसुद्धा साहेबांचा आशीर्वाद आम्हालाच आहे, असा प्रकार काही लोक करतात, ते निरसन व्हावं या हेतूने. आणि पवार साहेब बरीच वर्षे इकडे आले नाहीत. मला वाटतं 2018 साली त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती सावर्ड्यामध्ये, म्हणजे त्याच्यानंतर आलेले मला लक्षात नाही तसं किंवा
तिवरे
आले होते. पण आता हे म्हणजे 5 वर्षात तरी 19च्या विधानसभेनंतर आलेले नाही, त्याच्यामुळे कदाचित आवश्यकता लागली नसेल. पण आज पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना वगैरे असं म्हणणं आहे, इथल्या चिपळूण संगमेश्वरमधल्या लोकांशी खास संवाद साधण्यासाठी तुम्ही या. त्यानिमित्ताने आता आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या, आता आमचे कुमार शेट्टी आहेत नेते, ज्येष्ठ नेते आहेत, रत्नागिरीहून खास आलेत, संपूर्ण जिल्ह्यातले लोक इकडे आले, ते येतील.
आणि आता कोणतरी उचलतो आणि
परंतु ही जी सभा असेल किंवा याच्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातीलच लोकांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कुठेही महाविकास आघाडीमध्ये असा काही वादविवाद असा काही नाही.
ही सभा फक्त राष्ट्रवादी आहे कसं?
राष्ट्रवादी, ही सभा फक्त राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीतला एक पक्ष आहे,
नेत्यांना बोलवलं जाणार.
आम्ही त्या नेत्यांना बोलवणार सभा.
यावेळी उमेदवारी जाहीर करणार का चिपळूण संगमेश्वरची?
नाही, आमच्या हातात नाही ना उमेदवारी जाहीर करणं.
नाही, पण एक एक लक्षात घ्या, जानेवारीमध्ये जेव्हा प्रशांत यादवांचा पक्षप्रवेश झाला त्यावेळेला प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी त्या पद्धतीची सुतोवाच केली होती आणि तसं काम करायला लागण्याची सूचना केली.
नाही झालं राव.
त्यावेळेला आघाडीचा पुढचा आमचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
उमेदवार म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर केले, त्यामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार असतील.
जाहीर केलं होतं. अजून काही वेगळं अशा पद्धतीचं काय आहे?
ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. ती सभा जी घेतली त्या सभेला पवारसाहेब होते, जयंत पाटील साहेब होते, इकडची सगळी लोकं आली होती आणि त्यावेळेला प्रशांत यादव यांचा प्रवेश केला. आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. पण मी हे सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही काय आता जाहीर कराल याने उमेदवार असं नाही, आम्हाला महाविकास आघाडीकडून ही जागा वाट्याला आल्यानंतरच त्या उमेदवाराची घोषणा केली जाईल. आता आम्ही कुणाला कुठेच अधिकार दिलेला नाही. आमच्या पक्षाचे काही उमेदवार आम्ही फिक्स केलेले आहेत, शिवसेनेने त्यांचे उमेदवार फिक्स केलेले आहेत. परंतु असं सुद्धा असू शकते ना, शिवसेना उद्धव बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची, त्यांच्यातले सुद्धा काही इच्छुक असू शकतात, इथे काँग्रेसचे इच्छुक असू शकतात. जिथे आमचे आमदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, तिथे आमच्या इकडे सुद्धा दापोलीमधून काही लोकांनी फॉर्म भरलेत, आमच्या प्रदेशला रत्नागिरीतून काही लोकांनी फॉर्म भरले. त्याच्यामुळे ज्या वेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेला आमच्या पक्षामध्ये दुसरा फॉर्म किंवा इथे कोणी इच्छुक वगैरे कोणी नाही. आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या देखील सगळ्या नेत्यांनी मिळून या मतदारसंघासाठी एकच नाव आम्ही इच्छा व्यक्त केली.
नाही, मग तुम्ही असं का नाही सांगत की जरी कोणी मागितलं तरी ह्या जागेवर आमचा हक्क आहे, आम्ही ती सोडणार नाही.
ते बोलतील ना सर.
नाही नाही, असं नव्हे, तुमची हक्काची जागा आहे ना ही.
नाही, असं सोडणार नाही आम्ही काय.
नाही, असं आहे ना की तुम्ही 40 त्यांचे गेलेत, शिवसेनेचे 40 आमचे गेले, पण तुम्हाला कुठेतरी 2-3 असे दिसतील त्यांनी तिकडे म्हणजे असताना सुद्धा घेतले नाहीत. कधी मुंबईत काँग्रेस अदलाबदली करते, शिवसेना काँग्रेस. पण हा शेवटी असा आहे ना, पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. जोपर्यंत आमचे नेते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी असतील, हे सगळे बसून निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करणार नाही. पण आता कमीत कमी तुमच्यासारखे पत्रकार आहेत इथे सगळे ज्येष्ठ दिसतात इकडे, त्यांनी समजून जायला पाहिजे या गोष्टी. काय आम्ही तोंडाने कशाला सांगायला पाहिजे ना.
कनावजे साहेब, तुम्ही सगळं बॅलन्सिंग करून सांगताय, परंतु काही दिवसापूर्वी माजी खासदार विनायक राऊत इथं आले होते आणि त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेत सांगितलं की शिवसेनेचा इथला आमचाही हक्क आहे, आमचा दावा या मतदारसंघावर आहे.
मग चांगलं त्यांनी सांगितलं, मी अगोदर सांगितलं ना, सगळं आम्ही सुद्धा मागतोय काही, आम्ही सुद्धा बोलतोय दापोली आम्ही मागतोय,
मागणं काम आहे.
नाही, तुम्ही त्याच तुम्ही
रत्नागिरी.
नाही, ते जसे आम्ही काय म्हणतो की ते जसे ठाम सांगताय तसं तुम्ही
जे आता सांगितलं ते अजून जागा वाटप झालेलं नाही.
अरे
त्यांच्याकडे
बघा,
एक लक्षात घ्या, 5 सीट ज्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी ज्या सिटिंग आहेत त्यातल्या 4 सेनेच्या आहेत आणि एक राष्ट्रवादी. त्यामुळे जिल्ह्यामध्ये फक्त एकच राष्ट्रवादीची सीट असल्यामुळे आम्ही आग्रही आहोत की ती आम्हाला मिळाली पाहिजे.
हा, म्हणजे
बरोबर राजकीय उत्तर दिलं ना भाईने,
आणि त्यामुळं सिस्टीमवर अंतिम निर्णय ठेवला आहे आम्ही. उद्या जर सिस्टीमला वाटलं की नाही इथे आम्हाला दुसऱ्याला द्यायचं आहे, आम्ही त्याचं काम करू.
बरोबर उत्तर दिलं राजकीय,
काय राजकीय.
बरोबर राजकीय त्याचं फोड करून उत्तर दिलं.
मागच्या वेळेला तुमचं हे स्टेटमेंट आम्ही छापलेलं होतं.
त्यांचं स्टेटमेंट होतं की तुम्ही ठामपणे सांगा, तुम्हीच सांगितलं होतं त्यांना ही जागा आमची आहे, कुठल्या परिस्थितीत आम्ही घेणार.
नाही, असं आहे ना की हो, ऐका ना, असं कुठे झालंय का? तुम्ही आहेत की नाही? जिथे पवार साहेब जाणार, आज पवार साहेब इतक्या या वयात काम करतायत, त्यांना काय त्याच्यात हे वाटत नाही, असं आपणच बोलतो वय झालं वगैरे, पण जिथे पवार साहेब आता ह्या काळात वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, ते ज्या ठिकाणी सभा घेणार ते आता तुम्ही समजायला पाहिजे ना ते का सभा मग विषय
हो, ते समजलं. फिरताय फिरताय जाताय. मी समजलेलं हो,
आम्ही
मग
तुमच्या तोंडात पाय पडायला पाहिजे काय सांगतो.
समजलेलं, तुम्ही स्पष्ट या.
आम्ही आग्रह धर ज्या ठिकाणी आहे ना तिथे आग्रह धरून वगैरे सगळं झालेलं आहे.
त्या तोंडात का बनवतोय?
आता कशाला मी सांगायचं ही सीट आम्हाला डिक्लेअर झालेली आहे, मग ते तिकडे कोणतरी येणार, ते होणार, कसं काय त्याने गेलं? आमच्यात आता उगाच वादावादी नको, आम्ही सगळे एकत्र आहेत. खासदारांची आमची मुंबईत चर्चा होते, सगळ्यांशी होते, तुम्ही काय चिंता करू नका त्याची. फक्त हा जो उद्याचा आमचा कार्यक्रम आहे त्याला तुम्ही चांगली प्रसिद्धी द्या आणि तुमच्या माध्यमातून मी आमचे कार्यकर्ते आहेत पण या भागातील या मतदारसंघातील जनतेला देखील माझी विनंती आहे की पवारसाहेब खूप वर्षांनी येतात, पवारसाहेबांचं कोकणावर प्रेम आहे, रत्नागिरी जिल्ह्यावर तर विशेष आहे, हा फलोत्पादन जिल्हा म्हणून त्यांनी त्यावेळेस केला होता. त्याच्यानंतर मच्छीमारांचे प्रश्न असेल तर डिझेल वगैरे बऱ्याच विषयावर ते या भागामध्ये या सभेमध्ये चर्चा करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त याला प्रसिद्धी द्या आणि त्या दिवशी देखील उपस्थित राहा त्यांच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये, एवढंच मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
आणि आमच्याही त्या कार्यक्रमाला तुम्हाला आवर्जून निमंत्रण, तुम्ही पण उपस्थित, नाही, निमंत्रण देतो आम्ही, तुम्ही त्या निमित्त तसं उपस्थित.
कनावजे साहेब, चिपळूणमधनं जसं प्रशांत यादव यांनी एकच नाव आलं विधानसभेला, तसं इतर 4 मतदारसंघातून किती नाव आले?
नाही, आमच्या तिकडून म्हणजे आमच्याकडे आमच्या पक्षाकडे जे फॉर्म आलेत ना त्याच्यामध्ये दापोलीमधून 2 फॉर्म आलेले आहेत आणि रत्नागिरीतून 3 फॉर्म आलेले आहेत.
हो, आपल्याकडे
बाकी लांजा राजापूरमधून हां ना, हा नावं आलेले आहेत ना तिकडे.
राजापूर अजून विचार नाही केला, आलेलं नाही, आलेलं नाहीत नाव अजून.
आम्ही हे फॉर्म काढलेले आहेत, त्याला आम्ही 10,000 रुपये फी ठेवलेली आहे आणि ते सगळे जमा झाले. 15 तारीख त्याची लास्ट होती, त्याच्यात आलेली मी तिकडेच असतो त्याच्यामुळे मला ते माहिती आहे किती फॉर्म आले. बाकी राजापूर मतदारसंघातून आमच्या इकडे नाही, इथून फक्त एकच फॉर्म आहे त्यांचा. आणि तुम्ही म्हटलं की नाही आमची जागा आम्ही असं तुम्ही समजू नका. हां, आता इथे दुसऱ्या पक्षाच्या आमच्याकडून गेलेले काय, आम्ही सत्तेशिवाय जगू शकत नाही किंवा सत्तेमुळेच आपण लोकांची कामं करू शकतो याच्यावर विश्वास असल्यामुळे आमच्यातले लोक गेले.
40 लोक ज्यांना पवार साहेबांनी लहानाचे मोठे केले, सगळं शिकवलं, सगळं दिलं, भरभरून दिलं, ती सगळी लोकं गेली. त्यांनी मुद्दा फक्त एवढाच मांडलाय की सत्तेशिवाय आपल्याला विकास होणार नाही आणि म्हणून ते गेलेले आहेत. आता तेच गेलेले आहेत ना विकासासाठी, ते सुद्धा येत आहेत ना इकडे शनिवारी. ते लोक सुद्धा तुमच्या इकडे येणार आहेत चिपळूणमध्ये आणि साहेब पण येणार आहेत. त्याच वेळेला कळेल आम्हाला इथे ही आमची जागा आहे आणि जास्तीत जास्त लोक हे पवार साहेबांबरोबरच आहेत, हे देखील आम्हाला या निमित्ताने दाखवायची संधी मिळते.